भंडाऱ्यामध्ये नवीन नवरीला हळद लागण्यापूर्वीच आणि विवाह होण्यापूर्वीच तिला मृत्यू आला आहे. भंडारा व मोहाडी येथे मंगळवारी झालेल्या दोन अपघातात युवतीसह दोघांचा मृत्यू झाला आहे. हरिश्चंद्र इनवाते वय वर्ष सदोतीस राहणार खराडी आणि मंजुषा एकनाथ ठवकर वय वर्ष बावीस राहणार टेकेपार माडगी असे मृतांचे नावे आहेत. टेकेपार येथील मंजुषा ठवकर ठवकर हिचा विवाह विवाह चौदा फेब्रुवारीला होणार होता. तत्पूर्वी बालपणीची मैत्रीण असलेली हरिश्चंद्र इनवाते यांच्या पत्नीला तिला रविवारी केळवण जेवण्यासाठी खराडी येथे बोलावले होते. जेवण आटोपून दुपारी हरिश्चंद्र दुचाकीने मंजुषाला टेकेपार येथे सोडून देण्यास जात होते. दरम्यान वैनगंगेच्या पुलावर विरुद्ध भरधाव दिशेने आलेल्या ट्रकने त्यांच्या त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात श्री इनवाते यांचा जागीच मृत्यू झाला, तर मंजुषा गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिच्या उप उपचारादरम्यानच तिचा मृत्यू झाला. मंजुषा पुणे येथे एका खाजगी कंपनीत नोकरीवर आहे आणि कारदा पोलिसांनी या घटनेची नोंद देखील घेतली आहे.